कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिरासाठी आता ड्रेस कोड सक्तीचा केलाय. पाश्चिमात्य कपड्यांऐवजी भारतीय संस्कृतीची सुसंगत असा वस्त्रांचा वापर करावा, असा नवा नियम देवस्थान समितीनं जाहीर केलाय. भाविकांनी मंदिरात येताना साडी, चुडीदार किंवा पारंपरिक पोशाख परिधान करावा, अशी विनंती करण्यात आली आहे. नियम तोडल्यास मंदिर परिसरातील दुकानातून नाममात्र दरात सोवळे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी वस्त्रसंहिता जाहीर केली आहे. मागील काही महिन्यात पाश्चिमात्य पोशाख, टोपी, टी शर्ट, रिप जीन्स आणि तोकड्या कपड्यात काही भाविक दर्शनासाठी येत असल्याचं समितीच्या निदर्शनास आलंय. या पार्श्वभूमीवर मंदिर परिसराचं पावित्र्य आणि भारतीय संस्कृती जपण्यासाठी नव्या नियमांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. पुरुषांनी पूर्ण कपडे आणि महिलांनी साडी किंवा चुडीदार परिधान करावं, असं आवाहन पत्राद्वारे करण्यात आलंय. यासोबतच जर भाविक अनावधानानं तोकडे कपडे परिधान करून आले असतील तर मंदिर परिसरातील दुकानातून पारंपरिक सोवळे नाममात्र दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे.